नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागील तासाला आपण नदी कार्यामुळे निर्माण झालेली भूरूपे आणि सागर लाटांच्या कार्यामुळे निर्माण झालेली भूरूपे हे दोन भूरूपे अभ्यासलेले आहेत. तर आज आपण वाऱ्याच्या कार्यामुळे निर्माण होणारी भूरूपे अभ्यासणार आहोत. हे अभ्यासत असताना किंवा या वाळवंटी प्रदेशामध्ये विविध भूरूपे निर्माण होत असताना वारा प्रामुख्याने खनन, वहन आणि संचयन असे कार्य करीत असल्याने विविध भूआकारांची निर्मिती होते. यामध्ये वाऱ्याचे खनन कार्य प्रामुख्याने पुढील तीन प्रकारे घडते. प्रथम आहे अपवहन. वाळवंटी प्रदेशात वाऱ्याचा वेग जास्त असल्याने वाऱ्याबरोबर अनेक कण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेले जातात, त्यास अपवहन असे म्हणतात. जेथून हे पदार्थ उचलून नेले जातात तेथील भाग उघडा पडतो व तेथे लहान खड्डे पडतात. ही झाली अपवहनाची प्रक्रिया. त्यानंतर नंबर 2 आहे अपघर्षण. वाऱ्याबरोबर अनेक पदार्थ वाहत असताना या पदार्थांचा आघात वाऱ्याच्या मार्गातील खडकावर किंवा भूपृष्ठावर होऊन मार्गातील खडक गुळगुळीत व चकचकीत होतात. या क्रियेस अपघर्षण असे म्हणतात. तर तिसरी प्रक्रिया आहे सन्निघर्षण. वाऱ्याबरोबर वाहत असणाऱ्या वाळूच्या कणांचा आघात वाऱ्याच्या मार्गातील खडकावर किंवा भूपृष्ठावर होऊन त्या कणांचे तुकडे होतात. वाळूचे कण फुटतात. कणांचा आकार लहान लहान होत जातो, त्याला सन्निघर्षण असे म्हणतात. तर वाळवंटी प्रदेशामध्ये या प्रक्रिया प्रभावीपणे का घडतात, त्याच्या पाठीमागचे काही कारण आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम आहे त्या प्रदेशाची असणारी शुष्कता. तर शुष्कता म्हणजे तरी काय? पर्जन्याच्या प्रमाणापेक्षा बाष्पीभवनाचे प्रमाण या प्रदेशामध्ये अधिक असते. दुसरं कारण आहे या प्रदेशामध्ये वनस्पतीचे विरळ आच्छादन आणि वृक्षांचा अभाव असतो. तिसरं आहे पृष्ठभागावर शुष्क व सुटे पदार्थ असतात. तर पुढचं दिलेलं आहे अवसादांना उचलून वाहून नेण्याएवढा वाऱ्याचा तिथे वेग असतो. वाऱ्याच्या कार्यामुळे निर्माण होणारी काही भूरूपे आज आपण अभ्यासू. त्यामध्ये सर्वप्रथम आपण अपवहन खळगा म्हणजे नक्की काय हे बघूया. तर अपवहन खळग्याची निर्मिती होते तरी कशी? शुष्क प्रदेशामध्ये सातत्याने जोरदार वारे वाहत असतात. अशी वाऱ्याची हालचाल पृष्ठभागावरील सुट्या पदार्थांना उचलते आणि प्रवाहाबरोबर त्यांचे वहन करते. वेगवान वारे जेव्हा गोलाकार गतीने फिरतात तेव्हा अपवहन घडते. प्रदेशातील सुटे पदार्थ उचलून नेले जातात. यामुळे तेथे त्याचे लहान तुकडे होतात. अशा अपक्षरणामुळे खळगे निर्माण होतात. अशा खळग्यांचा व्यास काही सेंटीमीटर ते काही किलोमीटरपर्यंत बदलणारा असू शकतो. तर अशा खळग्यांनाच अपवहन खळगे असे संबोधतात. उदाहरणार्थ इजिप्तमध्ये कतार खळगा या प्रकारे तयार झालेला आहे. त्याची लांबी सुमारे 300 किलोमीटर आणि रुंदी 135 किलोमीटर आहे. समुद्रसपाटीपासून हा खळगा 133 मीटर खोल आहे. त्यानंतर वाऱ्याच्या कार्यामुळे निर्माण झालेलं दुसरं भूरूप आहे वातघृष्ट खडक.
जमिनीच्या पृष्ठभागावर वाऱ्याचे अपघर्षण होते. त्यामुळे खडकाचा वाताभिमुख पृष्ठभाग गुळगुळीत उताराचा बनतो. अशा खडकांनाच वातघृष्ट खडक असे किंवा वातघृष्ट असे म्हणतात. त्यानंतर नंबर 3चा आहे भूछत्र खडक. अपघर्षण भूछत्र खडकाच्या निर्मितीस देखील साह्यभूत ठरते. खडकावर वारा त्याबरोबर आणलेले कण आघात करतात. हा आघात प्रामुख्याने खडकाच्या पायथ्याकडील भागात जास्त होतो. त्यामुळे माथ्याकडील भागापेक्षा पायथ्याकडील भागाचे अपक्षरण जास्त होते. त्यातही जमिनीपासून मध्यम उंचीवर वाऱ्याबरोबर वाहून येणारे कण बारीक असले तरी वाऱ्याचा वेग जास्त असल्याने मधल्या भागात पायथ्याच्या तुलनेत अपक्षरण जास्त होते. त्यामुळे अशा खडकांचा आकार हा भूछत्रासारखा दिसतो, म्हणून अशा खडकांना भूछत्र खडक असे म्हणतात. त्यानंतर पुढचा जे वाऱ्याच्या कार्यामुळे निर्माण झालेलं भूरूप आहे यार्दांग. तर यार्दांग म्हणजे काय? तर दोन समांतर कठीण खडकांच्या दरम्यान.